नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Eklavya आदिवासी संघटनेच्या वतीने आज 13 नोव्हेंबर गुरुवार रोजी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात त्यांनी असं म्हटलं आहे की सोशल मीडियावर रील्स बनवणारा प्रेम कुमावत, राणी कुमावत यांनी आदिवासी समाजाबाबत अश्लील जातीवाचक शिवीगाळ करत आदिवासी समाज बांधवांच्या भावना दुखवल्याप्रकरणी प्रेम कुमावत, राणी कुमावत यांच्यावरती ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करावा या आशयाचं निवेदन संघटनेच्या वतीने देण्यात आले. निवेदन देतेवेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर भाऊ वाघ, तालुका अध्यक्ष गणेश वाघ, जिल्हाध्यक्ष एकनाथ आहिरे, विजय सोनवणे, पप्पू मोरे, नागेश्वर गायकवाड, दीपक सोनवणे, राहुल मोरे, सुनील सोनवणे, अर्जुन मोरे, विजय सोनवणे, अजय शिंदे, पवन मोरे यांच्यासह एकलव्य आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आदिवासी जय भीम. आज या पाचोरा पोलीस स्टेशनला एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने गेल्या काही दिवसापूर्वी काही रील स्टार प्रेम कुमावत आणि राणी कुमावत या व्यक्तींनी सोशल मीडियावर आदिवासी समाजाबाबत अश्लील शिवीगाळ करून आरोच्य भाषेत आदिवासी समाजाचा अपमान होईल अशा या हेतूने त्यांनी जी शिवीगाळ केलेली, त्यांचा निषेध म्हणून आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार गुन्हे दाखल झाले पाहिजे म्हणून पाचोरा पोलीस निरीक्षक पवार साहेबांना आम्ही एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्याची चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार गुन्हे दाखल होतील अशी चर्चा PI साहेबांसोबत झालेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने संबंधित आदिवासींच्या बाबतीत असलेले जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्यांवरचा जाहीर निषेधही करतो आणि एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक पोलीस स्टेशनला हे निवेदन देण्यात येणार आहे. या संदर्भात राज्याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन अशा आदिवासी समाजाचे जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर गुन्हे दाखल शिवीगाळ करणाऱ्यांची दखल घेऊन त्यांना कठोर शासन होईल एवढी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. धन्यवाद. जय आदिवासी.
एकलव्य आदिवासी संघटनेचा, एकलव्य आदिवासी संघटनेचा.